City News, वसा जनसेवेचा.
बोनगाव येथून मोटरसायकलवर मागे बसून शेगावला येत असलेल्या एका 17 वर्षाच्या मुलीला मागून भरधाव आलेल्या रेतीच्या गाडीने चिरडलंय. यामध्ये ती मुलगी जागीच ठार झाल्याची घटना शेगाव तालुक्यातील कालखेडजवळ काल सायंकाळी घडली आहे. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळावर तसेच पोलीस स्टेशनला एकत्रित जमा होऊन मुलीच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या त्या अवैध रेती गाडी चालकावर तात्काळ कठोर कारवाई करून त्याला अटक करण्यात यावी, अन्यथा आम्ही प्रेत ताब्यात घेत नाही असा आक्रमक पवित्रा घेतला होता. रात्री उशिरापर्यंत शेगाव ग्रामीण पोलिसांची या प्रकरणी गुन्हा नोंदवण्याचं तसेच त्या अज्ञात गाडी चालकाची शोधमोहीम कारवाई सुरू होती. कुमारी गौरी राजेश शेळके, वयवर्ष 17, राहणार भोनगाव, हल्ली मुक्काम शेगाव असे या अपघातात ठार झालेल्या मुलीचं नाव आहे.
तालुक्यामध्ये, शेगाव तालुक्यासह जिल्ह्यामध्ये अवैध रेती वाहतूक, त्याची तस्करी फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आज सायंकाळी 7:30च्या 7च्या दरम्यान गौरी राजेश शेळके, वय तिचं 17 वर्ष, भोनगाव इथं राहणारी होती. ती गाडीने जात असताना शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बिना नंबरच्या रेतीच्या वाहनाने त्याला धडक दिल्यामुळे तिचा करुण अंत झालेला आहे. या माध्यमातून त्यांचे सर्व नातेवाईक, कार्यकर्ते, तेही आमच्या परिवारातील एक मुलगी होती. मोठ्या प्रमाणामध्ये या वाहतुकीमुळे जेव्हा ही धडक झाली तेव्हा तो गाडी वाहक चालक तिथं थांबला नाही. तिथं रेती रस्त्यावर टाकून तो तिथून पळ काढला. सर्वांची हीच मागणी आहे, नातेवाईकाच्या सर्वांची मागणी हीच आहे की तो जो कोणी वाहतूकधारक आहे, ड्रायव्हर आहे, कोणाची गाडी त्याला पकडून आणून त्याच्यावर कारवाई करावी. जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत प्रेत ताब्यामध्ये घेणार नाही असा पवित्रा सर्वांनी घेतलेला आहे. म्हणून शांतता राहावी व या अवैध रेती तस्करी थांबवावी व या माध्यमातून रोज घटना त्या ठिकाणी होत आहेत. त्या गाडीला नंबर नसतात, जे नियम दिलेले आहेत ते नियम नसतात, रॉयल्टी नसते त्यांच्याकडे. या सर्व गोष्टी असल्यामुळे या अवैध रेती वाहतुकीमुळे एक भगिनीचा, तरुण मुलीचा या ठिकाणी मृत्यू झाला आहे. ही खेदजनक बाब आहे. यासाठी पोलिसांनी, महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, माननीय SP साहेब, आपला ठाणेदार साहेब, त्यानंतर SDO तसं कलेक्टर यांना सूचना दिलेल्या आहेत, तरी त्यांनी याच्यावर कारवाई करावी व भविष्यामध्ये अशी घटना होऊ नये यासाठी त्यांनी दक्षता घ्यावी.
City news Buldhana. Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.